काल रात्री महेश गायकवाड आणि राहुल पाटील
अरे तुझा मोबाईल येतोय रे मध्ये, थोडं मागे घे ना.
हल्ला झाला, त्याच्यानंतर दोघांनाही
तुझा तू हे मागे घे ना.
ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये जे आहे त्या ठिकाणी हलवण्यात आले आणि या ठिकाणी महेश गायकवाडवरती जे आहे सहा तास सर्जरी जी आहे, शस्त्रक्रिया जी आहे ती त्या ठिकाणी चालली. त्याच्यामध्ये त्याच्या
क्रॉस केलं मी कॅमेरा.
वरती ज्या फायर झालेल्या बुलेट्स त्याची एकूण संख्या सहा, त्या सहाच्या सहा बुलेट्स ज्या आहेत हे डॉक्टरांनी त्या ठिकाणी काढल्या आणि आता त्याला आयसीयू मध्ये जे आहे म्हणजे पहाटे साडेसहा वाजता आयसीयू मध्ये त्या ठिकाणी
थोडं पुढे जातो बघ. थोडासा मोबाईल मागे घ्यायची. हा हा अरे येतो फ्रेम मध्ये.
ऍडमिट केलेलं आहे.
कॅमेरा एलसीडी वर ठेवून
पूर्ण ऑब्झर्वेशन खाली आहे आणि त्याची परिस्थिती जी आहे ती आताही त्या ठिकाणी गंभीर आहे.
एलसीडी बोलला वापरतो. दिसत नाही कॅमेरा बस बस.
डॉक्टरांचं ऑब्झर्वेशन त्याच्यावरती चालू आहे, त्याच्यावरती उपचार चालू आहे. राहुल पाटील देखील त्याच्यावरती देखील ज्या दोन बुलेट्स फायर झाल्या त्याच्यावर देखील शस्त्रक्रिया झालेली आहे, त्याच्याही बुलेट्स ज्या आहेत त्या काढण्यात आलेल्या आहेत आणि तोही आयसीयू मध्ये त्या ठिकाणी आहे.
तर या स्थितीमध्ये अ, खूप राजकीय टीका देखील होते.
आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या ठिकाणी येऊन त्या ठिकाणी दोघांची त्या ठिकाणी चौकशी त्या ठिकाणी केली, डॉक्टरांबरोबर त्या ठिकाणी चर्चा केली आणि त्या ठिकाणी दोघंही सुखरूप बाहेर येतील त्याच्यासाठी जे काय करता येईल त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या डॉक्टरांशी त्यांची चर्चा झाली.
सर हिंदी में बता दीजिए सर.
या सगळ्या राजकीय टीका मात्र खूप मोठ्या प्रमाणात होतात.
श्रीकांत जी, श्रीकांत जी हिंदी में बता दीजिए, हिंदी में, हिंदी में श्रीकांत जी हिंदी.
कसं पाहता?
समोर आलेला आहे. अशी प्रतिक्रिया दिली गेली होती की स्वरक्षणाकरता गोळीबार केला गेला.
बघा, मला वाटतं आता सीसीटीव्ही फुटेज पण आपल्या सगळ्यांच्या समोर आहे आणि पोलीस जे आहेत तर त्याच्यामध्ये पूर्णपणे चौकशी करतायत.
मोबाईल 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 थोडा
सगळ्या गोष्टी ज्या आहेत कोण काय म्हणतंय याच्यापेक्षा त्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये काय आहे, सत्य काय आहे हे लोकांच्या समोर जे आहे ते आता आलेलं आहे.
मोबाईल त्याला सांग ना मागे घे.
त्याची अजून चौकशी जी आहे ती पोलिसांकडून चालू आहे आणि लवकरात लवकर जे आहे जे ज्याच्यामध्ये रिस्पॉन्सिबल आहेत त्यांच्यावरती कठोर अशी कारवाई जी आहे ही पोलिसांकडून अपेक्षित आहे.
अरे तुझा मोबाईल थोडा मागे घे रे.
श्रीकांत जी हिंदी बता दीजिए, हिंदी हिंदी श्रीकांत जी हिंदी सर हिंदी.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.